नमस्कार, श्री स्वामी समर्थ. उत्कर्ष ज्योतिष चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. कुठलेही महत्त्वाचे काम करायचे असले की आपण सर्वजण काय बघतो तर चांगला दिवस, चांगलं मुहूर्त, चांगली वेळ, ज्यामुळे आपले काम निर्विघ्नपणे पार पडू शकेल आणि मनात असलेली भीती काम कसे होईल ही आपोआपच कमी होईल. असे कोणतेही महत्त्वपूर्ण काम सुरू करण्यापूर्वी बघितला जातो तो मुहूर्त. पंचांग बघून योग्य तिथी निवडून चांगल्या मुहूर्तावर कोणतेही काम सुरू केल्यास ते निर्विघ्नपणे पार पडते. आणि म्हणूनच कित्येक लोक महत्त्वाची कामं सुरू करण्यापूर्वी योग्य त्या शुभ मुहूर्ताची वाट बघतात. ज्योतिषशास्त्राच्या उपविभागांतर्गत या मुहूर्त शास्त्राची माहिती पंचांगात दिलेली असते. त्यामुळे कोणत्याही कामात यशप्राप्ती होऊन कुठलाही लाभ हवा असेल, धनप्राप्तीची अपेक्षा असेल तर अशा कार्याची सुरुवात ही योग्य ते शुभ मुहूर्त पाहून केली जाते किंवा केली जावी. मग आता अशी महत्त्वपूर्ण कामं घबाड मुहूर्तावर केली तर ती कायम हमखास सफल होतात. मग काय आहे हे घबाड मुहूर्त? अनेक ज्योतिषी या घबाड मुहूर्ताची गणितीय पद्धतीनुसार नक्षत्राचे गणित करून सूर्य नक्षत्रापासून चंद्र नक्षत्रापर्यंतची आकड्यांची मोजणी करून एक विशिष्ट असे मुहूर्त काढतात आणि या मुहूर्ताला घबाड मुहूर्त असे देखील म्हणतात. घबाड मुहूर्तावर कुठलेही कार्य सुरू केले तर त्यात यशप्राप्ती येते आणि मोठा लाभही संभवतो. कॅलेंडरमध्येही मुहूर्ताविषयी माहिती सांगितलेली असते. घबाड मुहूर्तावर वेगवेगळ्या प्रकारची कामं केल्यास ती सिद्ध होतात. त्यातल्या त्यात ज्या व्यक्तींना पितृदोष असेल किंवा लक्ष्मी प्राप्तीची अपेक्षा असेल तर अशा व्यक्तींनी घबाड मुहूर्तावर सेवा करण्याची संधी चुकवू नये. मग त्यातल्या त्यात प्रत्येक गोष्टीसाठी सेवा करण्याचा कालावधी हा वेगवेगळा असतो आणि तो योग्य पद्धतीने साधता आला तर व्यक्तीच्या जीवनात प्रगती होते. असे हे महत्त्वपूर्ण मानले जाणारे मुहूर्त अर्थातच घबाड मुहूर्त. मग अशा घबाड मुहूर्तावर योग्य ती सेवा केल्यास कर्जमुक्ती होऊन कुटुंबात लक्ष्मी स्थिर आणि चिरकाल राहण्यास मदत होते. चला तर मग कुठल्या वेळेस सेवा केली पाहिजे आणि कोणती सेवा करावी हे जाणून घेऊया. सोबतच सध्या सुरू असलेल्या नवरात्रात कोणते घबाड मुहूर्त आहेत या लक्ष्मी प्राप्तीच्या सेवेसाठी उपलब्ध आहेत त्याचीही माहिती जाणून घेऊया. तर देवी भक्तांनो, नवरात्र काळात वेगवेगळ्या सेवा नवरात्रीच्या नऊ दिवसात आई भगवतीच्या चरणी समर्पित केल्या जातात. त्यातच घबाड योगासारखे एखादे सुमुहूर्त मिळाल्यास सोन्यापे सुहागा. उद्याला मंगळवारी म्हणजेच आठ ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजून एकोणावीस मिनिटांपर्यंत पंचमी तिथी असून त्यावर षष्ठी तिथी सुरू होते आणि मग सोबतच घबाड मुहूर्त देखील सुरू होते, जे दिवसभर असून मध्यरात्रीनंतर चार वाजेपर्यंत असेल.
मध्यरात्रीच्या काळामध्ये शक्ती तत्व जागृत होऊन जो साधक भगवतीची सेवा आणि कुलदेवीची उपासना करेल त्याला देवीच्या दिव्य शक्तींची अनुभूती येईल. उद्या असलेल्या घबाड योगावर रात्री बारा वाजता लक्ष्मी प्राप्तीसाठी किंवा कर्जमुक्तीसाठी एक विशेष सेवा करावी. आपल्या घरात असलेल्या श्रीयंत्रावर कमलगट्ट्याची माळ ठेवून पुढील प्रमाणे सेवा करावी, ज्यात प्रामुख्याने एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्र, एक माळ विष्णू गायत्री मंत्र, एक माळ लक्ष्मी गायत्री मंत्र जप करावा आणि कुबेर मंत्र, कमलात्मक मंत्र आणि षोडशी मंत्र देखील एक एक माळ जपावा. त्यानंतर सोळा वेळा श्रीसूक्त म्हणून व्यंकटेश स्तोत्राचं पठण एक वेळा करावे. सेवा करत असताना शुद्ध तुपाचा दिवा लावावा आणि सुगंधित अगरबत्ती लावावी. मध्यरात्री केलेल्या या सेवेने लक्ष्मीची कृपा कुटुंबावर सदैव राहते. षष्ठी तिथी आणि घबाड योग हा योगायोग असल्यामुळे संध्याकाळी श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करणे देखील महत्त्वाचे मानतात. तसेच ज्या कोणाला व्यंकटेश स्तोत्राचे अनुष्ठान करायचे असेल म्हणजेच एकवीस दिवस एकवीस वेळा रात्री बारा वाजता व्यंकटेश स्तोत्राची सेवा करायची असेल तर त्यासाठी देखील हा सुमुहूर्त मानला जातो. सोबतच जर या सेवेची अनुभूती लवकरात लवकर व योग्य पद्धतीने आली यावी अशी अपेक्षा असेल तर रोज स्वामी चरित्राचे तीन अध्याय आणि अकरा माळी जप करणे गरजेचे आहे, ज्यामुळे गुरुतत्व बलवान होऊन तुम्ही करत असलेली कामे सेवा लवकर फलदायी होत असते. अशा पद्धतीने या घबाड योगाची सेवा केल्यानंतर लक्ष्मी प्राप्ती, अखंड लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी, कर्ज असेल डोक्यावर तर ते लवकरात लवकर फिटण्यासाठी किंवा एखाद्या ठिकाणी पैसे अडकलेले असतील किंवा कोणा एखाद्या व्यक्तीला दिलेले असतील जे लवकरात लवकर मिळावे असे अपेक्षा असेल तर त्यासाठी ही सेवा फायदेशीर ठरेल, यात शंकाच नाही. आशा करते ही माहिती आपल्याला उपयोगी वाटून व्हिडिओ आवडेल. चला तर मग व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबही करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.